नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाच्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. राज्यातील शिक्षकांसाठी खुशखबर, वेतनाबाबत राज्य सरकारचा मोठा निर्णय. राज्य सरकारचा मोठा काय निर्णय झाला हे आताची माहिती जाणून घेऊया. बातमीचे टायटल आहे, राज्यातील शिक्षकांसाठी खुशखबर, वेतनाबाबत राज्य शासनाचा मोठा निर्णय. या टायटल खाली बातमीचे स्पष्टीकरण करताना राज्यातील शिक्षक बांधवासाठी वेतनाबाबत राज्य सरकारकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचे वेतन हे विविध कालावधीत विनाविलंब अदा होणार आहे. महाराष्ट्र शासन अंतर्गत कार्यरत जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षक, त्याचबरोबर खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित तसेच स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे माहे जानेवारी 2024 पासूनचे वेतन अदा करण्यात नियमित वेळेत अदा करण्यात येतील. याकरता भारतीय स्टेट बँकच्या कॅश मॅनेजमेंट प्रोजेक्ट प्रणालीचा म्हणजे CMP ई कुबेर प्रणालीचा वेतन अदा करण्याचा वापर आहे. त्याचबरोबर ज्या जिल्ह्यामध्ये ई कुबेर ही प्रणाली कार्यरत आहे अशा जिल्ह्यामध्ये ई कुबेर प्रणालीचा वापर करून थेट संबंधित शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात वेतन अदा करण्यास राज्य सरकारकडून मान्यता देण्यात आली आहे. राज्यातील विशेषतः खाजगी अनुदानित शाळा, महाविद्यालय, त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळा, पालिका प्रशासन यामधील शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे वेतन विविध कारणामुळे विलंब होत असल्यामुळे राज्य शासनाच्या निदर्शनास आल्याने वेतनाचे CMP प्रणालीद्वारे थेट कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आला. भारतीय स्टेट बँकेची CMP प्रणाली अधिक सोयीस्कर आहे. तसेच ज्या जिल्ह्यामध्ये ई कुबेर प्रणाली आहे त्या जिल्ह्यात ई कुबेर प्रणाली मार्फत वेतन आहरण करण्याबाबत राज्यातील सर्व आहरण व संवितरण अधिकारी व संबंधित कोषागार अधिकारी यांना सूचित करण्यात आले आहे की या संदर्भात शासनाकडून दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित झाला आहे आणि त्या शासन निर्णयाप्रमाणे आपण कारवाई करावी करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.